काकांनी फोटो सेशन चालू केलेला. ती तीन बहिणी खांद्यात हात घालून आता काका फोटो काढतले वर संकट घेऊन. स्माईल करायचा हा सगळ्यांनी, स्माईल करायचा.
हात घाल असं दीदीला हात घाल पाठी. हा.
आता आपण जाणार फिरायला बाप्पाकडे. तिकडे बघ, काकांकडे बघ बाबू.
हाय.
हा हा, स्माईल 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 करायची, स्माईल.
हाय कर, हाय हाय हाय.
दुर्वा रागवून बघू नको.
ए.
चला, आता सगळी तयारी झालेली आहे. आता थोड्या वक्तात दुर्वाचे बाबा येतले आणि आम्ही गाडी घेऊन जातलो शांतादुर्गा देवी वडाचापाठ इथे. गाडीची प्रतीक्षा चालू आहे ना अनन्या? मंडळी, Pallavi Dhuri Marathi YouTube channel तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललो शांतादुर्गा देवी वडाचापाठ इथे. चला तर आमच्यासोबत श्री शांतादुर्गा देवीचं दर्शन घ्यायला वडाचापाठ इथे. चल आजी चल. अनन्या दिदी आणि सगळीजण तयार झाले आहेत, आतू बितू, आणि आपली गाडी आलेली आहे. आता आम्ही जाणार. ए काय झालं? ही बघा, ही काय करते, ही बघा. बॉटल झेपत नाही, खाली ओतमली आहे तरी पण ती हे करते. माझ्याकडे दे. नाही नाही, मग जा बाबा. चला आता कुठे जाणार आपण? कुठे जाणार? बाप्पाकडे जाणार ना? तू कुठे जाते दुर्वा? जाते बाबा बरोबर. चल बाबू, ही बघ, ही खेळताय. चला पटापट. ही नाही तर गाडी सुटणार आपली. रिवो या दीदींना बोलव, बोलव दीदींना. पटापट बसा. चला पटापट बसा. सगळी जण बसली, आता आम्ही बसतो.
वर आपला हुक लावलाय ना.
आता थोड्या वेळाने आम्ही निघणार.
मीच लावू काय नाही.
चला आता आम्ही चाललो. आम्ही सगळेजण बसून झालो. अनन्या दीदी बाय बाय कर.
Bye bye.
इकडनं मी कव्हर करतो फ्रंटने तुम्हाला सगळ्यांना. फ्रंटचा कर.
Bye bye.
मला
2 मिनिटं थांब.
Bye bye.
चला, शांतादुर्गा माते की जाऊयात.
जय. चला आम्ही आता चाललो. बाय बाय हाऊस होम. घराला बाय बाय करा. बाय बाय मामा.
Bye bye. Bye bye.
चले.
बाय मामा.
गणपती बाप्पा मोरया. मोरया. श्री रामेश्वर मंदिर कांदळगाव येथे. रामेश्वर मंदिर.
दर्शन घेऊया आणि पुढे वाटचाल करूया.
रामेश्वर महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय. या साईडला
इकडे शिवाजी महाराज यांचा पुतळा.
पुतळा म्हणजे शिवाजी महाराजांनी लावलेलं वडाचं झाड आहे ते.
त्याच्या खाली लावलेला आहे पुतळा. मग स्थानिकांनी हे केला स्थानिक. आणि हे कुठला?
त्यापुढे आपले हनुमान मंडळ आहे. तिकडे हनुमानची मस्त मूर्ती आहे. तर आता जय बोलून जाऊया पुढे.
हा योग रस्तो लागल्याच्या आता जत्रेक जावचा ना.
मामाला घेऊन जाणार असतो जत्रेला आलो तर.
आणि कलम लावतो ती मग वाटलं तर जवळ मागे तुम्ही त्या बाजूत गेले, ते तुम्ही सरळ गेलेला.
चला आता चाललो आपण बाप्पा. दीदीने येणार मागे.
नाही कुणाचा आधार मजला
काय का घेता?
ज्ञानियांचा तू ज्ञानराज, ज्ञानियांचा तू ज्ञानराज, तुझा गुरु गुरुदत्ता तुमाय
ही बघ दीदी.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म.
पायाला.
तेजस्वी निनाद पाटकर आणि दुसरा
एकच.
एकच आहे ना?
दोन देवी आहेत.
हा, तेजस्विनी निनाद पाटकर नावाने ते काय तुझ्या भेटीसाठी आलेलं आहे आणि
बस बाबू.
ए बाबू, पुढे नाही जायचं. दुर्वा, इकडे. चला चला. चला अनन्या दीदी, चला.
बरे आहे ना? कधी आलात? कधी गेलात कधी?
आम्ही
लागलं असतं ना, असं नाही बोलायचं. ए दुर्वा, इकडे ये.
इथे हळदी कुंकू करतात आणि ते इथं बसतात. या आणि हलवून टाकलं.
थोडं ए बाबू, तुला ये प्रसाद खायला. तू तुका
चल. आतू खाजा घ्यायला गेले आहे. आणि दीदी कुठे गेली? दीदीनी दीदी काय खाते? दीदी ऍपल खाते. ती बघ. ते बघ. काका बरोबर ओळखलं काकांना. हे बघ. हम्म? काका फिरून आले तिकडे. काका बाप्पाचं मंदिराचं शूट करून आले. चला, दीदी काय करते? दीदी ॲपल खाते आणि वनू आजीने खाजं घेतलंय मुंबईला जाण्यासाठी. आजीने वागणी खेळणी घेतल्या ना अनन्या दीदीला. हे काय काय घेतलं? हे घेतलं स्लेट. आणि तू काय बॅग पॅक? आजीने आजीला thank you बोला. ए thank you, तू बोल thank you आजीला. ए दुर्वा, दुर्वा, आजीला thank you बोल. खेळणी दिली ना. हम्म. दुर्वा, तुझं काय दाखव. दुर्वाला भरपूरच एलिफंट, माऊ आणि काय काय घेऊन जाय दिलंय बाबा बाजूने. तुझंच आहे ते, घे घे. असं नाही करायचं बाबू. आणि घरी जाऊन खेळूया सगळ्यांनी आपण. ती आणि घेतली. हे फिरवून दाखव. ते बघितलं, ते फिरवून दाखव. हा, हे असं घेतलं. आणि या बाबूला मोबाईल फोन घेतला. आणि परत का आजीने घेतलं. परत आजीने दुर्वाला स्लेट घेतली. आजीला thank you बोल. हा, आजीला thank you बोलला. बोलली दुर्वा आजीला thank you.
आता अभ्यास करायचा घरी जाऊन. हा, ही दीदी काय करते? ही दीदी खेळते इकडे. दीदी खुश झाले आजीने का हे दिलं ते. मला देणार काय? मला देणार बाबा दीदी. तू मला देणार काय ग फोन? मला देणार तू? ए, मला लावायला देणार काय फोन? ती काय बोलतच नाही, गप्पच बसली. हॅलो कर ए, ए बाबू, हॅलो कर. हॅलो करायचं कानाला लावून. कानाला फोन लावून नाचते. छान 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 छान. इकडे इकडे बघ, इकडे बघ, ए ए, इकडे बघ, इकडे बाबू.
विठू माऊली, माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला.
बाबूचा नाचून झालाय, आता आईकडे गेली. बाबू नाचते.
माय
किती रुपये Pallavi हे? काय माहित. चला, आम्ही चाललो, दर्शन बिर्शन घेऊन चालला झालाय आमचा आणि आता आम्ही घरी चाललो परतीच्या प्रवासाला.
रामायण स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्रीराम प्रभू ऐकती.
छान उड्या मारत येते दीदी. मंजिरी चाललो, बाय बाय. तू राहते, चल बाय बाय, आम्ही चाललो. हॅलो, चला आम्ही चाललो घरी.
हे पराक्रम केलं.
ए, मस्त
आम्ही आता चाललो. Bye bye.
चलो चल.
Bye bye. चाललो आपण घरी आता बाबू.
छान दर्शन. मुलगी किती लांब आहे?
अरे मुलगा एक मारेन ना असे.
काय का?
आयला आपल्या
अंगणेवाडीला.
देवगड मुलगी.
अंगणेवाडी. बाबू, आता आपण चाललो अंगणेवाडी भराडी देवीच्या दर्शनाला.
लय आतमध्ये आहे तिकडे. देवडी काय काय ते सांगतो.
ते बघ अंगणेवाडीचं मंदिर.
नाही, नावच नाही हो.
आलो आपण अंगणेवाडी, ते बघ.
इतके लवकर इलो.
चला, अंगणेवाडीला आपण आलेलो आहोत.
बापरे, आतापासूनच बांबू लावून ठेवलं मी.
मग आतापासूनच तयारी कर.
म्हणजे जवळ
तिथे करायला
चायनीज भजी वगैरे हा
इथे साईडला लावू चालेल.
आता काय?
इकडे पिण्याचं पाणी आहे, पाणी तिथे. चलो, तर आपण आलो. चप्पल काढायला स्टँड आहे हे का इथे? इथे काढूया ना आपण चप्पल दुर्वाची. आलो आपण. ए पडशा दुर्वा खेळतो. चला, आता आपण चाललो घरी अंगणेवाडी.
आपण घरी चाललो आता आणि लगेच नको त्याची या करू. वाईट आराम वळवणे चांगलं.
हे घ्या.
चांगले वळवणे.
तरीपासून मी वाट पाहिजे ना.
मी थोडंसं
मी सगळं खोलून खायला बसली.
लगेच लगेच वळव.
तेच खा आता.
म्हणजे तिखट.
चला, आता आम्ही चाललो घरी. हो, चाललो. जोरात काम चालू आहे. काय तर अंगणेवाडीच्या जत्रेचा ना?
एक जत्रा हा.
22 तारखेक जत्रा अंगणेवाडीची.
येवा आणि देवीचं दर्शन घेवा.
लहान मिनिटं राहा घराकडेच खाऊ.
तर पंकजला एकटं जायचं कोर्टला.
जय हनुमान, जय श्रीराम आणि जय हनुमान.
कुठे गेलं बॅटरी आपली हाय.
जय श्रीराम.
काढली काय कोणीतरी बॅटरी. जय श्रीराम.
ते बॅटरी ठेवतात कोण हो गेल्याशिवाय राहतले ते काय लय मोठे टोकून ठेवतात.